नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सर्वोदय ॲग्रोटेक कंपनीचा प्रतिनिधी वेणूनाथ वाबळे. आज आपण ऊस प्लॉट मध्ये आलेलो आहे. प्रगतील शेतकरी आहे आणि अं, सोनईला अं, आदर्श विद्यालयामध्ये हे शिक्षक पण आहे, तर त्यांचं थोडं मनोगत घेऊ.
आदर्श
नमस्कार सर.
नमस्कार नमस्कार.
आपला शेतकरी मित्रांनो परिचय सांगा.
मी अशोक सोनेबापू दराडे, गाव वंजारवाडी, पोस्ट सोनई, तालुका नेवासा. मी शिक्षक आहे, पण यावर्षी मी ग्रीन शाईनचं तुमच्याच माध्यमातून खऱ्या अर्थाने प्रयोग केला आणि आज हा खोडा आहे.
हो.
या खोड्याला कुठल्याही प्रकारची मेहनत न करता फक्त दोन तणनाशकाचे डोस आणि दोनच ग्रीन शाईनचे डोस केले. आणि हो हो.
दोन बाऱ्या ग्रीन शाईनचे डोस केले. किती गोण्या केले बरं आपल्याला?
आता सुरुवातीला नऊ गोण्या आणि नंतर आठ गोण्या, असं सतरा गोण्या खत त्याला टाकले.
असं
आणि हा खोडा साडेपाच, पाच ते साडेपाच महिन्याचा आहे आणि जनरली इकडला साडेचार महिन्याचा आहे. तरी आज हा ऊस म्हणजे मला इथून मागच्या रासायनिक खतापेक्षा आजच्या या ग्रीन शाईननी अतिशय चांगला आणि समाधानी आहे मी खूप. का बुवा ऊसाची साईज आणि त्याच्यानंतर
साईज जर शेतकरी मित्रांनो दाखवू शकतो, साईजला भरपूर झालेला आहे आणि हाईटला पण भरपूर झालेला आहे.
हो हो हाईटला भरपूर झाला. आणि एवढं करून त्याच्यावर म्हणजे तसं तर तांबेराचा अटॅक झाला होता, त्याला काही न करता सुद्धा ग्रीन शाईननी परत पिकअप घेतलेला आहे.
हो. ते आणि अं, आणि पाऊस पण भरपूर झाला या वर्षी आपल्याला.
हो, पाऊस भरपूर झाला. हो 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 म्हणजे उपळलेलेच होते रान असं म्हटलं तर.
हो, पडेल राहणं पाणीच होतं राहणं.
हो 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 हो
तर दरवर्षी तुम्ही ऊस करीत होते बरोबर? या वर्षी आपलं सुट्ट ग्रीन शाईन घेतलेले तुम्ही सतरा अठरा गोण्या तुम्ही एकरी दिलेले.
हो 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 सुट्ट ग्रीन शाईन घेतलेले. हो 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 सव्वा एकर आहे, असे सव्वा एकर.
तर अं, सव्वा सव्वा एकर सतरा अठरा गोण्या दिलेले.
हो हो
इथं पण आणि खाली फुटव्याला कसं वाटतं तुम्हाला?
एकदम चांगला, एकदम चांगला आहे. फुटवा तर आहेच, पण त्याची साईज एकदम महत्वाची आहे. कारण नुसता फुटवा असून बी जर म्हणजे अंगठ्यासारखा ऊस असेल तर त्याचा आणि त्याला वजन निघत नाही.
काही जाडीला यायला त्याला एकदम काही उपयोग तर काहीच उपयोग नाही.
आज हा मला सध्या बेण्याला मागू राहिले, पण मला ते दोन आणि चार गुंठ्याला फोडायचं नाहीये. हो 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 हो
बरोबर बरोबर. तर अं, तुम्ही एकदम समाधानी आहे.
समाधानी आहेत. आणि इथून पुढे मी तर म्हणजे शेतकरी बांधवांना हेच सांगेल का रासायनिक खताने जमिनीचे पोत आता राहिलेले नाहीत.
तर
आज जरी आपल्याला पीक दिसत असेल तर त्याचा अवरेज नाही.
हो.
मी पहिल्यांदाच म्हणजे एक प्रयोग केलाय. याच्या अगोदर आता तीन चार वर्षापूर्वी केलेला होता, पण माझ्याकडून ते झालं नाही. पण आज त्या पिकात आणि ह्या पिकात मला जमीन आसमानाचा फरक वाटतो आणि याच्यातून शंभर टक्के फायदा होणार याची मला शाश्वती आहे.
आता शेजारी पाजारी ऊस आहे आपले, त्या ऊसापेक्षा तर वेगळं वाटतं.
हा, नाही, नक्कीच नक्कीच नाही. आता हे माझ्या अगोदरचं एक महिन्याचं पीक आहे.
महिन्याच्या पिकापेक्षा
हा, माझा ऊस त्यांच्या बरोबरीने, त्यांच्या पुढे म्हटलं तरी चालेल.
बरोबर
हा, हो हो हो.
हाईटला यायला त्याला एकदम भारी. आता
आता याला काय तुम्ही पाच साडेपाच महिन्यात बरं काय याला मेहनत नाही, दुसरा काही खर्चच नाही ना.
नाही,
खत सोडून आणि तणनाशक सोडून माझा दुसरा काहीच खर्च नाही याला.
काहीच खर्च नाही, म्हणजे कमी खर्चात एकदम अं, म्हणजे भारी पीक आलेलं आहे बा.
हो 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 एकदम चांगल्या प्र- हो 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 हो
तुम्ही घ्या. आपले जे महाराष्ट्रातले जे शेतकरी मित्र आहे बरोबर.
हा. त्यांना तर माझी विनंती आहे, खरोखर ग्रीन शाईनचाच वापर सर्वांनी करावा, आपल्या जमिनी सुधारावी आणि पिकालाही बरं. याच्यातून शेत म्हणजे खऱ्या अर्थाने लोकांना जे जात शुगर साखर वगैरे याच्यातून लोकांचं आयुर्मान चांगलंच होईल याची मला म्हणजे खात्री वाटायला लागलेली आहे.
हा. बरोबर आहे ना.
हो.
हे म्हणजे रासायनिक
रासायनिक खताचा जे इफेक्ट आज लोकांच्या म्हणजे शरीरावर, आ- आरोग्यावर जाणवू राहिले, ते जाणवणार नाहीत भविष्यकाळात.
दिवसाला तरी ग्रीन शाईन सर्वोदयचा वापर महत्व.
हा. सर्वच पिकाला महत्वाचं आहे. आणि काय आहे, मी इथून मागे पाहायचो, बारा देताना तुम्हाला सांगतो एकही गांडूळ निघत नव्हतं.
हा.
आज मी फक्त एक फुटभर जर म्हणजे दोन खोरे जर टाकले तर एक चार सहा गांडूळ एका म्हणजे त्या ईदभर जाग.
म्हणजे आपलं खतामुळे गांडूळ तयार झालेले, मी जसं तुम्हाला सांगितलं तसं एकदम ओके मध्ये झाले.
हो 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 तयार झाले. हो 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 शं हो हो एकदम.
तर एकदम समाधानी आहे तुम्ही.
हो हो हो.
आपला मोबाईल नंबर सांगा आपल्या शेतकरी मित्रांनो.
नव्याण्णव बावीस बावीस त्र्याहत्तर एकोणनव्वद.
धन्यवाद सर, तुम्ही वेळात वेळ काढून दिल्याबद्दल.
चालेल, धन्यवाद धन्यवाद.